मिरज हायस्कूलच्या जागा निविदेत गौड बंगाल ठेकेदाराला पोचण्यासाठी निविदेत त्रुटी ठेवल्या मिरज सुधार समितीचा आरोप मिरजेतील हजरत मिरासाहेब उरसासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने देण्याच्या निविदेत प्रक्रियेत जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून ठेकेदार पोचण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप मिरज सुधार समितीने केलेला आहे त्रुटी दूर करून फेरनिविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी मिरज सुधार समितीने मिरज हायस्कूल व्यवस्थापनाकडे केली आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत मिराजसाहेब उरुस एक फेब्रुवारीपासून भरत आहे उरसाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने याबाबतची निविदा सुद्धा प्रसिद्ध झाली कोणतेही शासकीय जागा भाडेतत्वाने देताना ते कोणत्या कारणासाठी द्यावयाचे असते ते प्रामुख्याने नमूद केले जाते मात्र मिरज हायस्कूलचे मैदान कोणत्या कारणासाठी भाड्याने द्यावयाचे आहे हे जाणीवपूर्वक नमूद केले नाही शिवाय निविदामध्ये मिरज हायस्कूलचे किती क्षेत्राचे मैदान भाडे तत्वाने दिले जाणार आहे याचा उल्लेख नाही एकंदरीत ठेकेदाराला पोचण्यासाठी बेकायदेशीर आणि मोघमपणे निविदा प्रसिद्ध केली असल्याची तक्रार मिरव सुधार समितीने केली आहे त्रुटी दूर करून फेरनिविदा राबवण्याची मागणी करण्यात आलेली आहे तसेच तस गतवर्षी मनोरंजन खेळ चालकाने वाटेल ते दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती म्हणून मनोरंजन खेळ चालकांना भाविकांकडून निर्धारित दर घेण्याबाबत सक्ती करावी अशी मागणीही मिरव सुधार समितीने केली आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष नासिफ निपाणीकर कार्यवाह जहीर मुजावर शकील पिरजादे रवींद्र बनसोडे संतोष जडगे आदी उपस्थित होते हजर खाजर शमना मिरा रहमतुल्ला यांच्या वर्षासाठी मिरज हायस्कूलची मैदान हे भाडे तत्वाने देण्यासंदर्भात महानगरपालिकेने ठराव केलेला आहे या महानगरपालिकेचा ठराव आणि त्यानंतर प्रसिद्ध झाले निविदा याचा आम्ही मिरज सुधार समितीने बारकाईने अभ्यास केल्यानंतर आमचे निदर्शनास झाले की यासंबंधी ते पाळण्यावाल्यांना किंवा हे ठेकेदारांना पोचण्यासाठीच ही निविदा प्रसिद्ध केली आहे का असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे या निविदामध्ये मिरज हायस्कूलची मैदान किती चौरस मीटरचे देणार आहे त्या क्षेत्राचा उल्लेख या निविदामध्ये करण्यात आलेला नाही आहे किंवा त्याचबरोबर सुद्धा उल्लेख करण्यात आलेला नाही आहे त्याचबरोबर मिरज हायस्कूलची मैदान कोणत्या कारणासाठी दिलं जाणार आहे भाडे तत्वाने याचाही कुठं कुठे उल्लेख करण्यात आलेला नाही आहे एखादी जागा कोणत्याही शासकीय यंत्रणेकडून भाड्याने द्यायचं असते तर त्या कोणत्या कारणासाठी दिलं जाते याचा प्रामुख्यानं उल्लेख असतो मात्र ह्या मेरज हस्कूलची मैदानाची निविदा संदर्भात कोणतेही कोणत्या कारणासाठी उल्लेख केलेला नाही आहे अतिशय विचित्र पद्धतीने निविदा प्रसिद्ध केलेला आहे म्हणून आज आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीनं मेरज हास्कूल व्यवस्थापन समितीला आम्ही पत्र दिलेलं आहे आमची हरकत मांडलेलं आहे की या सगळ्या त्रुटी दूर केल्याशिवाय ही निविदा प्रसिद्ध करण्यात येऊ नये किंवा ह्या निविदा उघडण्यात येऊ नये अशी आम्ही विनंती त्यांना केलेली आहे जर आमच्या या मिरज सुधार समितीच्या हरकतीची किंवा त्रुटी संदर्भाची आम्ही पत्र दिलेलं आहे याची दखल जर प्रशासनाने नाही घेतली तर आम्हाला मिरज सुधार समितीला योग्य ठिकाणी का कायदेशीर दाद मागावी लागेल ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज